नमस्कार, मुंबई आसपासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. यावर्षी अनंत चतुर्दशी म्हणजेच गणेश विसर्जनाची तारीख 15 सप्टेंबर होती. मात्र डोंबिवली पूर्वेतील मानपाडा पोलीस ठाण्याने आयोजित केलेल्या गणेश उत्सवाचं विसर्जन काल गुरुवारी म्हणजे 19 सप्टेंबरला तब्बल 4 दिवसांनी करण्यात आले. ही घटना परंपरेपासून थोडी वेगळी गोष्ट आहे, कारण हिंदू धर्मात असे मानले जाते की गणेश स्थापना जशी ठरलेली असते, त्याचा दिवस जसा ठरलेला असो, तसंच गणेश विसर्जनाची मुहूर्त तारीख हा ठरलेला असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व गणपतींचे विसर्जन केले जाते, पण मानपाडा पोलीस ठाण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी न होता तब्बल 4 दिवसांनी करण्यात आले, म्हणजे ते गुरुवारी केले. या घटनेबाबत स्थानिक नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेतच, मात्र मानपाडा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन न करता 4 दिवसानंतर केलेल्या विसर्जनाबाबत फारसं काही गैर वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे गणेश विसर्जनाची तारीख अनंत चतुर्दशीच्या दिवशी पोलीस ठाण्यावरती प्रचंड प्रमाणात ताण असतो, प्रचंड मोठं काम असतं. नागरिकांची, भक्तांची सुरक्षितता त्यांच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची असते. पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना ह्या दिवशी क्षणभरही विश्रांती घेण्याची उसंत मिळत नाही. संपूर्ण परिसरात पोलिसांना सतर्क राहावं लागतं, तैनात राहावं लागतं. कुठल्या दुर्घटना होणार नाहीत ना, कुठल्या अप्रिय घटना घडणार नाहीत ना, यासाठी सतत लक्ष ठेवावं लागतं. यासाठी वेगळा वेळ काढण्याची त्यांच्याकडे फुरसतच नसते. अनंत चतुर्दशीचा दिवस संपता संपता दुसरा दिवस ईदचा होता. त्यामुळे पोलिसांच्या सतर्कतेमध्ये, त्यांच्या कामामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावरती ताण होता. त्यामुळे त्यांना गणेश विसर्जन हे शक्य झालं नाही. मात्र हे सण संपले आणि 2 दिवसांनी जेव्हा मानपाडा पोलीस ठाण्याचा अधिकारी आणि कर्मचारी वर्ग रिलॅक्स झाला, त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी मानपाडा पोलीस ठाण्यातील गणेश मूर्तीचे विसर्जन सागर संगीत गाजत वाजत करण्यात आले. मानपाडा पोलीस ठाण्याच्या एका अधिकाऱ्याच्या मते गणेश पूजन ही आमची श्रद्धा आहे. गणेश उत्सवात सर्व अधिकारी आणि कर्मचारी सक्रिय सहभाग घेतात. विसर्जनाचा वेळ सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी ठेवण्यात आला होता. विसर्जन संपूर्ण जल्लोषात करण्यात आले. बँड बाजासह धूमधडाक्यात झाले. गुरुवारी संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत मानपाडा पोलीस ठाण्यात कमालीचे उत्साहाचे वातावरण होते.
संपूर्ण पोलीस ठाण्यातील हवालदारापासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत सर्वांचा एकच ड्रेस कोड होता. पोपटी कुर्ता, पांढरा पायजमा आणि डोक्यावरती फेटा. सर्वजण आनंदात होते, रिलॅक्स होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हवालदार, सब इन्स्पेक्टर तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षकही याच एकमेव ड्रेस कोडमध्ये मजा मस्ती करत होते, नाचत होते आणि गणेश भक्तीमध्ये तल्लीन झाले होते.